Palghar जिल्हाधिकारी कार्यालय समिती सभागृह इथं राज्याचे वनमंत्री, Palghar जिल्ह्याचे पालकमंत्री व ठाणे जिल्ह्याचे संपर्कमंत्री Ganesh Naik यांच्या अध्यक्षतेखाली जनतेच्या समस्या जनता दरबारामार्फत सोडवण्यासाठी जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं. जनता दरबाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. Palghar जिल्ह्यातील विविध भागातून नागरिक मोठ्या विश्वासानं आणि आशेनं त्यांचे विविध प्रश्न घेऊन Ganesh Naik यांच्याकडे आले होते. यावेळी नागरिकांनी आपापल्या समस्या, शासकीय योजनांशी संबंधित अडचणी आणि प्रशासनाशी संबंधित प्रलंबित कामे त्यांच्यासमोर मांडली व आपलं निवेदन दिलं. यावेळी प्रत्येक नागरिकांच्या समस्या काळजीपूर्वक ऐकून त्यावर तत्काळ उपाययोजना करण्याचे आदेश संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना Ganesh Naik यांनी दिले. यापूर्वी Palghar येथे 20 फेब्रुवारी रोजी झालेल्या जनता दरबारामध्ये ज्या नागरिकांनी निवेदनं दिली होती अशा 80% निवेदनांचा निपटारा करण्यात आलाय, तर काही न्यायप्रविष्ट प्रकरणं सुद्धा सामंजस्यपणाने सोडवण्यात जिल्हा प्रशासनाला यश आलंय.
मागच्या प्रकरणापैकी 80% प्रकरण निकाली निघाली. आज आले त्याच्यापैकी काहीतरी 37 प्रकरण निकाल निघाली. आणखी एक महिन्याने परत दरबार होईल इकडे, त्याला त्या गोष्टीचा खुलासा होईल.
जनतेशी थेट संवाद साधणारी आणि जनतेच्या प्रश्नांवर ऑन the spot तोडगा काढणारी जनता दरबार सारखी अभिनव संकल्पना संपूर्ण Maharashtra त Ganesh Naik यांनी राबवली. त्यामुळे सुलभपणे उपलब्ध असणारा आपला हक्काचा मंत्री ही जनसामान्यांच्या मनातील भावना जनता दरबारामुळे अधिक दृढ झाली आहे. Ganesh Naik यांनी जनता दरबाराचे ही स्वरूप बदलत उद्याचं काम आज करा आणि आजचं काम आत्ताच करा हे ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून तत्पर आणि कृतिशील कार्यपद्धतीवर भर दिलाय. त्यामुळेच जनता दरबार हा उपक्रम थेट नागरिकांशी संवाद साधून जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी अत्यंत प्रभावी माध्यम ठरतोय.